हां, आपण आता आलेलो आहोत सनातन राष्ट्र शंखनाद महोत्सवाच्या प्रदर्शनामध्ये. हे आपले शूरवीर पुरुष ज्यांनी राष्ट्र आणि धर्मासाठी शौर्य गाजवलेलं आहे. हे आहे भारताच्या कल्चरल हेरिटेजचं प्रदर्शन. वंदे मातरम या गीताला, राष्ट्रगीताला दीडशे वर्षे झाल्या प्रित्यर्थ इथून आपले स्वराज्य की शौर्यगाथा हे प्रदर्शन सुरू होत आहे. अशा पद्धतीचं हे प्रदर्शन आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बद्दल कविभूषण यांनी लिहिलेल्या गीतातून प्रदर्शनाची सुरुवात झालेली आहे. हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची अल्पशी माहिती इथे दिलेली आहे. त्या काळातली शस्त्रास्त्रे. हिंदू महिलांनी जिजामातेचा आदर्श घेतला पाहिजे. तिने जसं बालशिवबाला घडवलं तसं प्रत्येकाने घडवलं पाहिजे. शिवरायांनी बालपणीच हिंदवी स्वराज्याची संकल्प घेतला. प्रत्येक हिंदू युवाने आज हिंदवी स्वराज्याचा संकल्प घेणं, गोमातेचं, मंदिरांचं रक्षण करणं आवश्यक आहे. महिलांवर अत्याचार करणाऱ्या नराधमांना कशा पद्धतीने शिक्षा करायची त्याचा आदर्श शिवरायांनी घालून दिलेला आहे. जे आपल्या धर्मावर आघात करतात असे जे कोणी धर्मांध असतात त्यांना कोणती भाषा समजते दर्शवणारा हा अफजल खान वधाचा छायाचित्र. विविध शस्त्र आपण पाहत आहोत जे आपले शूरवीर असे मावळे आहेत. मावळ्यांनी कोणकोणते शस्त्र वापरले त्या शस्त्रांचं प्रदर्शन इथे ठेवलेलं आहे, ते आपण पाहत आहोत. शाहिस्तेखान वधाचं त्याचा पलायन केलेल्याचं. शिवरायांप्रमाणे कार्य करायचं झालं, राष्ट्र आणि धर्माचं कार्य करायचं असेल तर देवाचं सहाय्य घेतलं पाहिजे, तरच शस्त्रांमध्ये देवाचं बळ येतं. दूरदर्शी पद्धतीने या पद्धतीने शिवरायांनी राज्य केलं याबद्दलची माहिती आहे. शत्रूच्या दरबारात सुद्धा स्वाभिमानाने कसं राहिलं पाहिजे हा आदर्श शिवराय आपल्याला घालून देत आहेत.
भगवंताचं अधिष्ठान असेल तर कितीही मोठ्या संकटातून आपली मुक्ती होते. मा बगलामुखीच्या आशीर्वादाने शिवरायांनी यशस्वीपणे आग्र्याहून पलायन केले. शिवरायांच्या नंतर छत्रपती संभाजी महाराजांनी सुद्धा धर्मनिष्ठा अशीच पुढे राखली. हे आपल्या शूरवीर वीरांनी वापरलेली वेगवेगळे रक्षक, अंगरक्षक आहे. त्या अंगरक्षकांना भेदणारे असे ही अस्त्र आहे, शस्त्र आहे. शस्त्र निर्मितीसाठी आवश्यक असं जे ओर आहे, लोखंड, त्यापासून कशा पद्धतीने शस्त्र बनवले जातात त्याबद्दलची ही प्रदर्शनी आहे. स्वातंत्र्य लढ्यासाठी, धर्मासाठी लढलेली राणी लक्ष्मीबाई, आधुनिक सेना बनवणारे शेरे पंजाबचे राजा रणजित सिंह, सिखांचे दहावे गुरु एवं धर्मरक्षाचे प्रेरणास्रोत गुरु गोविंद सिंगजी, मुघलांना सळो की पळो करून सोडणारे, स्वतंत्र राहणारे महाराणा प्रताप, क्षात्र तेजाचे संपन्न प्रतिरूप असे सम्राट विक्रमादित्य, त्यासोबत ही विविध शिवकालीन शस्त्र आहेत. धर्माच्या रक्षणासाठी छत्रपती संभाजी महाराजांनी जे बलिदान दिलं त्याचे छायाचित्र आहे. जे शौर्य संभाजी महाराजांनी गा गाजवलं त्याचा आदर्श आपण प्रत्येक हिंदूने घेतला पाहिजे. अशा पद्धतीचं हे शौर्यगाथा प्रदर्शन आहे. ते याचा आदर्श आपण सर्वांनीच घेऊया आणि आपण हे धर्मरक्षणासाठी सिद्ध होऊया आणि छत्रपतींचा आदर्श आपल्या डोळ्यासमोर अखंड ठेवूया. नमस्कार.